राज्यात जनता पाणी, आरोग्य, शिक्षण, रोजगार, बेरोजगारी, महागाई यासारख्या मूलभूत सुविधांपासून दुरावत असताना शासकीय अनेक अधिकारी कर्मचारी श्रीमंत होत आहेत. नुकत्याच उघडकीस आलेल्या रायगड जिल्हा परिषदेच्या घोटाळ्यातील कर्मचाऱ्यांसह महसूल विभागामधील प्रमुख अधिकाऱ्यांनी वेतनातून मिळणाऱ्या उत्पन्नापेक्षा 10 पट जास्त किमतीच्या जागा या जिल्ह्यात खरेदी केल्याची माहिती अधिकारातून उघड होत आहे. सरकारी सेवकांच्या मालमत्तेची चौकशी करावी अशी मागणी आता जोर धरत आहे. रायगड जिल्ह्यातील अनेक अधिकारी या ठिकाणी रुजू झाल्यानंतर उत्पन्नापेक्षा 10 पट जास्त मालमत्ता जमा केल्याची प्राथमिक माहिती RTI कार्यकर्ते संजय सावंत यांच्या हाती लागली. ही मालमत्ता स्वतःच्या नावी न घेता नातेवाईकांच्या नावाने घेण्याची काळजी अधिकाऱ्यांनी घेतल्याचं समोर येत आहे. नुकत्याच उघड झालेल्या जिल्हा परिषदेतील वेतन घोटाळ्यातील कर्मचाऱ्यांनी नवी मुंबई व अलिबाग शहरात कोट्यावधींच्या मालमत्ता विकत घेतल्याची माहिती सावंत यांना मिळाली. सरकारी नियमानुसार गट ड मधील अधिकारी वगळता अन्य अधिकाऱ्यांनी आपली मालमत्ता दायित्व विवरण ही पत्रे सादर करणं गरजेचं आहे. हे सादर न केल्यास अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येते, तसेच नियमित पदोन्नतीमधून त्यांना वगळण्यात येतं. मात्र तरीही अनेक अधिकाऱ्यांनी विवरणपत्र सादर केले नसल्याचं समोर आलंय.